यंदा शेतकऱ्यांकडे दोन हजार दोनशे छप्पन्न कोटीच्या थकीत कर्जामुळे बँक अडचणीत आले आहेत. त्यामुळे फक्त चाळीस टक्के पीक कर्जाचे वाटप करण्यात आलेले आहे. यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये बँकांना दोन हजार दोनशे कोटी रुपयांच्या कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देण्यात आले होते. मात्र शेतकऱ्यांकडे दोन हजार दोनशे छप्पन्न कोटीचे कर्ज टाकल्याने बँकांना एनपीए बत्तीस टक्केवर पोहोचला आहे. त्यातून बँक आर्थिक अडचणीत आल्या आहेत. शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड करून नव्याने कर्ज उचल करावा असे बँक प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे. गतवर्षी सतरा जून पर्यंत एकूण उद्दिष्टांच्या सत्तेचाळीस टक्के कर्जाचे वाटप जिल्ह्यातील बँकांनी केले होते. यावर्षी मात्र हे कर्ज वाटप बत्तीस टक्केपर्यंत मर्यादित राहिले आहे. गतवर्षीच्या तुलनेत कर्ज वितरणाचा आकडा घसरला आहे. त्याला अनेक बाबी कारणीभूत असल्याचे सांगितले जात आहे. दोन हजार दोनशे कोटीपैकी आठशे एकसष्ट कोटी रुपयांचे कर्ज बँकेने वितरित केले आहे. अजूनही साठ टक्के कर्ज बँकेला वितरित करायचे आहे. पेरण्या तोंडावर आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सावकारांकडून कर्ज उचलण्याची वेळ आलेली आहे.